Nepal एकेकाळचं हिंदू राष्ट्र, भारताचा शेजारी. काल परवापर्यंत या देशात राजेशाही नांदायची, पण ही राजेशाही लोकांनी उलटून टाकली. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये नेपाळनं लोकशाही स्वीकारली. हिंदू राष्ट्राऐवजी धर्मनिरपेक्ष राष्ट्राला नेपाळनं पसंती दिली आणि त्यानुसार संविधान अस्तित्वात आलं. पण मागच्या दहा वर्षात नेपाळमध्ये तीन वेगवेगळ्या पक्षांची सरकार आली, पण तरीही नेपाळच्या शासन व्यवस्थेत बदल झाला नाही. भ्रष्टाचार, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढतच राहिली. त्याविरोधात इथला तरुण वर्ग म्हणजे जेन झी सोशल मीडियावर व्यक्त होऊ लागला. त्यामुळे सोशल मीडियावरच बंदी घालण्याची भूमिका तिथल्या ओली सरकारनं घेतली आणि नेपाळमध्ये अभूतपूर्व उठाव झाला. या उठावामागं नेमकं कोण आहे? कुणी परकीय ताकद आहे की देशातील कुणी नेता आहे का? तिथलं राजकारण, धर्मकारण त्याला कारणीभूत आहे का? हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. हिमालयाच्या कुशीतला वसलेला छोटासा देश म्हणजे नेपाळ. नकटं नाक, रुंद चेहरा, गौरवर्ण आणि भारदस्त शरीरयष्टी ही नेपाळी माणसाचं वैशिष्ट्य. भारत आणि नेपाळमध्ये पूर्वापार नातं राहिले. हे नातं धर्माचं, संस्कृतीचं आणि एकूण दोन देशामधल्या कितीतरी एकसारख्या गोष्टींचं. असं असलं तरी स्वातंत्र्यानंतर भारतानं लोकशाही स्वीकारली, पण नेपाळ राजेशाहीतच अडकून पडला. त्यात राजा म्हणजे देवता समान ही तिथल्या प्रजेची भावना. त्यातच हा देश अनेक वर्ष अडकून पडला. दोन हजार एक मध्ये नेपाळचे तत्कालीन राजे वीरेंद्र शहा यांची व त्यांच्या कुटुंबियांची हत्या झाली आणि नेपाळचा राजकीय व्यवस्थेला मोठा टर्न बसला. पुढे वीरेंद्र यांच्या छोट्या भावानं म्हणजे ज्ञानेंद्र शहा यांनी गादी सांभाळली, आपल्या हातात सगळा राज्यकारभार घेतला. पण दोन हजार सहा मध्ये नेपाळमध्ये एक लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहिलं आणि दोन हजार आठ मध्ये त्यांना सत्तेवरून हटवण्यात आलं. त्या दोन हजार पंधरा मध्ये नवा नेपाळ उभा राहिला. नेपाळ तसा हिंदू बहुल देश, बौद्ध धर्मियांची संख्या सुद्धा इथं बऱ्यापैकी. मात्र या देशानं हिंदू राष्ट्राऐवजी भारताप्रमाणे धर्मनिरपेक्ष राष्ट्राचा पर्याय निवडला. या काळात नेपाळमध्ये अनेक सरकार आली आणि गेली. नेपाळ कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी लेनिनवादीचे K P Sharma, Nepal communist party माओवादीचे पुष्पकमल दहल अर्थात प्रचंड आणि नेपाळ काँग्रेसचे शेर बहादूर देउबा या तिघांभोवतीची सत्तेची चक्र या दहा वर्षात फिरत राहिली. पण या काळात नेपाळमध्ये लोकशाही कधी स्थिर झाली नाही. तिथला आर्थिक विकास दर दीड ते दोन टक्क्यापर्यंत खाली आलेला. गरीब आणि श्रीमंत यांच्यातली दरी प्रचंड वाढली. भ्रष्टाचारानं कळस केला. नेते मंत्री गब्बर झाले. त्यांची पोरं परदेशात शिकायला गेली, तर दुसरीकडे लोकांना रोजगार मिळेनासा झाला. दोन वेळच्या जेवणासाठी झगडावं लागलं. बेरोजगारीचे तांडे देशात फिरू लागले. त्यामुळे सोशल मीडियावर हा सगळा राग व्यक्त होऊ लागला. सरकारनं सोशल मीडियावर बंदी घातल्यावर जेनजी म्हणजे सोळा ते पंचवीस वयोगटातील तरुणांनी देशातील सत्ताच उलटून टाकली. संसद भवनापासून देशातील सर्व महत्त्वाच्या केंद्रांना लक्ष्य करण्यात आलं. आता इतक्या पटकन हे सगळं कसं झालं असा प्रश्न विचारला जाईल किंवा जातोय आता. अलीकडंच श्रीलंका आणि बांगलादेश या भारताच्या शेजारी राष्ट्रातही उठाव झाला. त्यामुळे नेपाळमधल्या उठावामागचं चीन किंवा अमेरिका हे तर कनेक्शन नाही ना, असा सवाल उपस्थित होतोय. चीन आणि नेपाळमध्ये मागच्या काही दिवसात जवळीक वाढली, पण धार्मिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या हा देश भारताच्या अधिक जवळ आहे. ही जवळीक सुद्धा नेपाळवासियांना आवडली नसावी व ही नाराजीही या उठावाला कारणीभूत ठरली असावी असं म्हटलं जातं. हे बघता हिंदू राष्ट्राचा अँगल सुद्धा त्याला असावा असं काही तर्कट विधान मांडलं जात आहे. ट्रम्प यांनी अलीकडं सगळं जग अस्थिर करण्याचा सपाटा लावला आहे. चीनला तसेच भारताला या ना त्या माध्यमातून शह देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे ट्रम्प यांनी या बंडाला खतपाणी तर घातलं नाही ना, अशी शंका घेतली जाते. हे जर तरचे मुद्दे आहेत तरी एवढ्या मोठ्या उठावामागं मोठं बळ असण्याची शक्यता नाकारता येत नाही असं काही विश्लेषक मानतात. आता नेपाळ देशातलंच पाहू. लोकशाही अपयशी झाल्यानंतर पुन्हा राजेशाही यावी यासाठी मागच्या काही दिवसात नेपाळमध्ये आंदोलन झाले. पुन्हा राजेशाही बरी असं तिथल्या काही लोकांचं मत असल्याचं बोललं जात आहे. तर काही मंडळींनी नेपाळ हे हिंदू राष्ट्रच, काही मंडळींनी नेपाळ हे हिंदू राष्ट्रच असावं अशी भूमिका मांडल्याचं सुद्धा पुढे आलं. या सगळ्या गलबल्यात नेपाळमधून एक नेतृत्व पुढे आलेलं दिसलं, त्याचं नाव बालेंद्र शाह. शाह हे सध्या काठमांडूचे महापौर आहेत. स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडून आलेले बालेंद्र नेपाळमध्ये अतिशय लोकप्रिय आहेत. ऐन पस्तीशीतील या नेत्यानं कचरा व्यवस्थापन, शहर सुधारणा, अतिक्रमण या प्रश्नावर थेट भूमिका घेतली, पारदर्शक काम केलं. भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी रान उठवल्यानं नेपाळची तरुण पोरं त्यांच्या मागे दिसतात. त्यात सोशल मीडियावर त्यांना मोठ्या प्रमाणात फॉलो करण्यात येत आहे. भारतात शिक्षण झालेले बालेंद्र रॅप संगीतकार आहेत. उद्याचा नेता म्हणून जेनजी त्यांच्याकडे बघतात. त्यामुळे नेपाळमधल्या तरुणांच्या आंदोलनामागं बालेंद्रच असल्याचं बोललं जात आहे. अर्थात बालेंद्र यांना यासाठी कुठल्या देशाचा आतून पाठिंबा आहे का हे देखील एक गूढ कायम आहे. पण हे सगळं पाहता येणाऱ्या काळामध्ये आपण जसं आत्ता मगाशी बोलल्याप्रमाणे श्रीलंकेमध्ये तसा उठाव झालेला पाहिला आपण, आता नेपाळमध्ये पाहतोय. उद्या येणाऱ्या काळात भ्रष्टाचार आणि एकूणच सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी पाहता आता या सगळ्याला नेपाळमध्ये होत असलेल्या अशा ह्या अभूतपूर्व घटनेला नक्की पाठिंबा कुणाचा आहे? अमेरिकेचा आहे, चीनचा आहे का तिथल्याच अंतर्गत ह्या सगळ्या भ्रष्टाचार आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे सगळं घडतंय असा विचार केला तर येणाऱ्या काळात भारतात सुद्धा असा सोशल अनरेस्ट येऊ शकतो का, उद्भवू शकतो का? कारण भारतामध्ये सुद्धा चाललेले राजकीय पक्षांचे वेगवेगळ्या गोष्टी ज्यावेळेस आपण पाहतो तर असा सोशल अनरेस्ट भारतामध्ये उद्भवू शकतो का हे सुद्धा येणारा काळ ठरवेल. पण भारत हा कायमच एक लोकशाहीला मानणारा देश आहे. त्याच्यामुळं भारतामध्ये ही सध्या तरी शक्यता वाटत नाही हे म्हणायला हरकत नाही. पण नेपाळमधल्या या गोष्टीला गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं आपण कमेंट करून, लाईक करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.